एका शेतकऱ्याचा ऊस दुसऱ्याच्या नावावर कारखान्यात घालण्याचा प्रकार उघडकीला आलाय. पंचगंगा साखर कारखाना भाडेकरारानं चालवायला घेतलेल्या रेणुका शुगरमध्ये हा प्रकार घडलाय. संबंधित वाहतूकदारावर गुन्हा दाखल करावा, शेतकऱ्यांची फसवणूक टाळण्यासाठी उपाययोजना कराव्यात, अशा मागण्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं केल्या आहेत. साखर सहसंचालक कार्यालयानं या प्रश्नात लक्ष घालावं, अन्यथा गोलमाल करणाऱ्या ऊस वाहतूकदारांना स्वाभिमानी स्टाईलनं धडा शिकवू असा इशारा देण्यात आलाय.
ऊस वाहतूक करणाऱ्या वाहन चालकाकडून शेतकऱ्यांची फसवणूक होत असल्याचा प्रकार उघडकीस आलाय. पंचगंगा साखर कारखाना सध्या श्री रेणुका शुगर कंपनीनं भाडे करारानं चालवायला घेतलाय. भारती खेमनापुरे यांच्या शेतातील ऊस या कारखान्याला पाठवला होता. मात्र वाहतूकदार सुभाष पाटील यांनी तोडणी स्लिपमध्ये परस्पर बदल करून कांचन पाटील यांच्या नावावर कारखान्यात ऊस घालण्याचा प्रयत्न केला. कारखान्याच्या एका कर्मचाऱ्यानं हा प्रकार धनंजय खेमनापुरे यांना कळवला. खेमनापुरे यांनी धाव घेऊन जाब विचारला आणि संबंधित वाहतूकदारावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली, पण कारखाना प्रशासनानं त्याकडे दुर्लक्ष केलं. त्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या शिष्टमंडळानं प्रादेशिक साखर सहसंचालक कार्यालयावर धडक दिली. या कार्यालयातील कृषी अधिकारी सुप्रिया आरेकर पाटील यांना निवेदन देण्यात आलं. सुभाष पाटील यांनी नियमबाह्यरित्या अन्य कारखान्यांशी करार केले आहेत. दुसऱ्याचा ऊस आपल्या नातेवाईकाच्या नावावर घालून शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे. या प्रकरणी तातडीनं कारवाई व्हावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी संदीप राजोबा, डॉक्टर बाळासाहेब पाटील, ॲडव्होकेट संदीप चौगुले, निलेश कोगनोळे, भिकाजी चव्हाण, राजू पाटील, धनंजय खेमनापुरे उपस्थित होते.